SSCचा बोर्ड पेपर असल्यामुळे ना श्रेयसची शाळेची टायमिंग चेंज केले होते की सकाळची 7 ते 10 असा टाईम केलेला आहे. त्यामुळे मी सकाळी लवकर उठलेलं आहे 5ला, की त्याचं आवरायचं पण होतं आणि तो शाळेला जायचा तर माझं पूजा वगैरे व्हायचं होतं. मला ना मुलं शाळेला जायचं आत मला पूजा वगैरे व्हायलाच पाहिजे, की मी कधीही पण त्यांनी जायचं आत माझं पूजा ती मी करून घेते, कारण की ना मुलं जायचं आत मला केलं मला आवडतो. त्यामुळे मी सकाळचं 5 वाजल्यापासून माझं काही कामं मी करून घेत होते की की श्रेयसला ना सकाळी आवरून वगैरे पाठवून झालेलं आहे, की मग मी ना रात्रीच वट्टा ती सर्व काही स्वच्छ करून ठेवलेलं आहे. आणि सकाळची माझी पूजा इकडं झालं की मी लगेच किचन कट्ट्यावरची पण हा सर्व काही माझी पूजा वगैरे मी किचन कट्ट्याची पण पूजा वगैरे करून घेते अग्निमातेची. मग हा सर्व मी कामं करून झालेलं आहे. आता चहा करायला घेणार आहे मी. हाय, नमस्कार, मी आहे संध्या. शिवश्रुतीमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आता सर्व काही काम झालेलं आहे माझं आणि कारण की पापडाची तयारीच करायची आहे मला. पापडं काल थोडंच केलं, आज आणखीन म्हणजे मुलं उठायचं आतच मला पापडं करायचं आहे, कारण की मध्ये मध्ये येत असतात. श्रेयस तर गेलेला आहे शाळेला, श्रुतीची ना 11ची शाळा आहे, 6 वाजता संध्याकाळची. आता ना बाकीचे आधी चहा वगैरे घेणार आहे, मग बाकीचे थोडं उशीर मग काम चालू करणार आहे मी. मस्त बाकी आईंसोबत गप्पा मारत मारत चहा वगैरे पिऊन घेते, की बाकीचं कामं पण आहे. थोडा वेळ मी आईंसोबत गप्पा मारायला चहासाठी मी वाट बघते, कारण की आमच्या दोघांचा गप्पा सरता सरत नाही आहे.
ही 1 किलो तांदळाचं पीठ आहे.
आता यात किती पाणी घातलं?
तांदूळ धुवून दळून आणले वाळवून. हे तर 1 किलोला 3 तांबे ठेवलेत मी, एक तांबे काढणार आहे यातलं. हे तीळ घेतलंय, जिरं घेतलंय. आता 1 किलोला 4 चमचे मीठ घ्यायचं.
चार रोज पवे खात होत्या चमच्याने घेतलं तर चालतं. 4 चमच्याला 2 चमचे पापड खार.
हे जास्त चालत नाही का पापड खार?
नाही चालत, वास येतो. थोडं टाकते. तीळ, जिरे, मीठ, पापड खार.
पापड खार.
हे पाणी टाकायचं.
आता यात किती 3 तांबे ओतले पाणी.
ह्या तांब्यानं 3 तांबे पाणी ओतले, म्हणजे 2-3 लिटर असेल. अंदाजपैकी. एक तांब्या काढते, कमी झालं तर वतता येते वरून. ते 2 तांबे राहिले, ह्यात मसाला घालते.
ते आता उकळून घ्यायचं का?
हां.
हाय तांदळाचं पीठ आहे. आईनं सगळं मसाला पाण्यात टाकून उकळून घेत आहेत आता सगळं.
तेलाचा वापर जरा पण नाही केला मी, का तर तेल घातलं ना पापडांचा वास येतो.
वास येत आहे. हां, करायला किती अवघड आहे आणि खाताना तर किती छान वाटते.
हातानं पटकन खावा वाटतं.
ह्याला जास्त कष्ट म्हणजे घोटायचंच लय त्याला.
घोटाचंच लय.
घोटायचाच त्रास आहे.
खाली बसून पापड असं वळकण लावून असं हे करावं लागतं. रवी पण घेते जवळ. एक दिवस.
तर 10-5 मिनिटं लय झाले आता आपल्याला.
हा, उकळत्या पाण्यात घातलेलं आपण. 10 मिनिटं मोजूनच 5 मिनिटं.
पूर्णपणे पीठ वापरून झालेलं आहे. आणखीन श्रुतीला उठवायचं आहे मला की तिला पण शाळेची आवरायचं आहे. तर काय करते, जाते की नाही काय माहीत नाही आहे. तिची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, त्यामुळे मी आज मुकान चप्पा पोळी भाजी करायची, आणखीन काहीच केले नाही आहे. घड्याळ तर वाजलेलं आहे, टाईम वाजलेला आहे, ती 8:30 वाजलेला आहे आता. परदेशी म्हणजे पापड गरम, पीठ गरम आहे तर पटपट उरकतात, एका तासात होत आहेत. मी आईपासून जात आता, कारण की मुलं उठल्यानंतर काहीच करू देत नाही त्यांनी. काय मी करते मी करते. कालचं पापड थोडंसं जाड जाड आलं होतं की मुलं सारखं मध्ये मध्ये करत असल्यामुळे ना, आज ना मुलं झोपलेत तोपर्यंत ना पटदिशी करून मोकळं व्हायचंय मला.
2-3 दिवस झालेला आहे मी व्हिडिओ शूट केलेलंच नाही आहे, मी व्हिडिओ पण टाकलेला नाही आहे, कारण की ना मला ब्लाऊज इतके होते, मला गिराकांचं द्यायचं होतं, अर्जंट होतं, ते ब्लाऊजमुळं मी त्याच्याच नादी लागले की मी व्हिडिओच केलेलं नाही आहे. आणि आता इथून पुढं तुम्हाला रोज एक व्हिडिओ टाकणार आहे, बघत जावा तुम्ही. न मी ना तांदळाच्या पिठाचा हा लाटून पापडाचं पीठ मस्त बाकी वापरून झालेलं आहे. आणि आई पण म्हणत होते तू म्हणजे पीठ आधी चुरून घे, मी इथं स्वयंपाक करून घेते. त्या आणि काल परवा दिवशीच्या ह्याच्यात पिठातनं कॅरीबॅगमध्ये घालून चुरत होते, इतकं पळत होतं, चटके बसत होते गरम गरम तो चुरल्यामुळं. मग आई म्हणत होते कापड सुती कापड ना एकदम स्वच्छ धुवून मग स्वच्छ धुवून मग त्यात पीठ टाकून चुरले ना चटकेही बसत नाही आहे, काही होत नाही, एकदम मऊ चुरला जातो. आपल्याला जसं पाहिजे तसं एकदम जितकं मऊ चुरेन तितकं चिकटपणा असतो. आणि आम्ही पिठात ना शाबू वगैरे काही घातलेलं नाही आहे, नुसतं धुवून तांदूळ धुवून पंख्याखाली वाळू टाकलेलंच आणि दळून आणलं आहे तो पीठ, तांदळाचं पीठ. आणि आमचं सर्व काही स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आणि श्रुतिका पण शाळेला जाणार नाही आहे, कारण की ना तिचं तब्येत ठीक नव्हतं आणि तिला रात्रीच्याच वेळेस ना कधी एका पायाचं नस ठणकतो, कधी दुसऱ्या पायाचं नस ठणकत असते. इतकं रडत होती, तिला रात्रीचा इतका त्रास होतो, रडत रडत बसती तिने कधी कधी ना. जेव्हा तिच्या पायाला जोरात आपण ना ओढणीनं किंवा काय जोरात टॉवेलने जरा बांधलं की झोपते ती शांत. त्यामुळे आई म्हणत होते तिला शाळेला पाठवू नको, की तिला आधी हॉस्पिटलला घेऊन जा. मग मी ना पापडे वगैरे लाटून झालं की तिला हॉस्पिटलला नेणार आहे. आणि सकाळचे 10 वाजले होते की श्रेयश पण आलेलं नाही आहे आणखीन, की त्यांना आल्यानंतर आम्ही पापड्या लाटायला घेणार आहे, कारण की ती सारखं म्हणत होता तुम्ही काल पापड्या लाटलं, मी लाटलेलं नाही आहे, म्हणून त्या आधी आम्ही नाश्ता वगैरे करून घेते. मग आईसोबत बसलं की मी एक पोळीचं भाजी खाते, की आईसमोर नसलं की फक्त मी ना भात आणि आमटीच, हाच माझा फेवरेट भात आमटी. कारण की ना आमचं माझ्या माहेरी हैदराबाद असल्यामुळं तिथं फक्त भात आमटीच खातात. आणि इथं सोलापूरमध्ये कसं चपाती चपाती आणि भाकरी ही सर्व काही लागतात. म्हणून आईसमोरच मी जेवण करत असते, की त्यांच्यासमोर बसलं की मी एक पोळी भाजी खाऊन मोकळी होते. मग सर्व काही आमचं ना पापडे वगैरे लाटून इथं झालेलं आहे, थोडे झाले, आणखीन भरपूर आहे लाटायचं. हा दोघांचंच भांडणं चालू असते, काही म्हणतात मी पाईपाने लाटते, काही म्हणतात मी बेलण्याने लाटते. तीनदा घेतात आणि तीनदा मोडून पिठाचं वाटोळ करतात हा दोघं. की आई म्हणतात की जाऊ दे काही ना करू, पण नादील तर लागते, बाहेर जात नाही आहे. ऊन तर लगेच 10-11 वाजले की इतकी ऊन पडत होते बाहेर की मुलांना मी पाठवतच नाही आहे बाहेर. त्यामुळे ना आई म्हणत होते घरातच त्यांना काय करायचे करू दे. हा सर्व काही पापडे वगैरे लाटून झालेला आहे. आणि छोटंसं दुकान असल्यामुळं मला सारखं दुकानाकडे बघावं लागतं. कधी आई जाते, कधी मी जाते. मग आई म्हणत होते तू टाकायला बस, म्हणजे गिराक आलं तर तुला देता येतं लगचं लगेच. मी आता बसले, मी उठणार नाही आईचं, कारण की ना थोडंसं गुडघ्याचा त्रास होतो त्यांना, उठता बसता त्रास होतो, त्यामुळे ना मीच टाकायला बसलेलं आहे पापडं. आणि दुकानचं कसं आता ना उन्हाळा असल्यामुळं ना 1 रुपयाचे पेप्सी द्या, काही थंड द्या, काही कोणाला बिस्किट लागते, कोणाला काही लागतं, त्यामुळं छोटं छोटं गिराक येतच राहतं. ती इतकं करमणूक होतं आम्हाला दुकान असल्यामुळं ना, आम्ही कुठं बसायला पण जात नाही, कोणाशी बोलायला पण जात नाही. ते दुकान असल्यानं आम्हाला दिवस कुठं जातो कुठं नाही काहीच कळत नाही. इथंच मी माझा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. बाय.